जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. 5 तारखेला मतदान आहे, 7 तारखेला निकाल लागणार आहे आणि 16 तारखेपासून मात्र अर्ज भरण्याला सुरुवात झाली आहे. आपण पंचायत समितीच्या आवारामध्ये आहोत. आज तर कोणताही अर्ज आलेला नाही आहे आणि आता उद्याची सुट्टी आहे, परवा काय होईल ते आपल्याला पाहायला भेटेल. एकंदरीत 21 तारीख ही शेवटची अर्ज भरण्याची आहे, 22 तारीख छाननीची असेल आणि 27 तारीख माघारीची असेल. एकंदर हे सगळं रणशिंग आता फुंकलं गेलेलं आहे. एकंदर जुन्नर तालुक्याचा विचार पाहता आपण जर पाहिलं तर जुन्नरमध्ये तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये फार उलथापालथ राजकीय चालू आहे. एकंदर ही सगळी उलथापालथ जर पाहिली तर तांबे-बारव पाडळी हा जो गट आहे या गटामध्ये मोठ्या प्रमाणात उलथापालथ चालू आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे ह्या उमेदवारीमध्ये इच्छुक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना जवळपास तिकीट मिळाले अशा प्रकारची बाब या ठिकाणी पाहायला मिळते आहे. कारण एकंदर पाहिलं तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांवरती त्यांचं जे घड्याळाचं चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असताना ज्या बाबी आहेत या सगळ्या करून प्रचाराची जवळपास सुरुवात केलेली आहे असं एकंदरीत बाब पाहायला मिळते. परंतु तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांच्यावर आम्ही ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस मात्र अशा प्रकारे तिकीट अजून कोणालाही घोषित झालं नाही आहे अशा प्रकारे मात्र त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. ही बाब झाली राष्ट्रवादी काँग्रेसची. परंतु दुसरी बाब जर पाहिली तर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून देखील अनेक उमेदवार हे तिथपर्यंत पोहोचत आहेत. आणि याच पश्चिम पट्ट्यामध्ये जर पाहिलं तर जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत त्यामध्ये विशेष करून उल्लेख करायचा झाला तर सुनिता बोऱ्हाडे, त्याच्यानंतर कमल शेळकंदे आणि नीलम घोलप हे जे उमेदवार आहेत हे उमेदवार प्रचंड ताकदीचे उमेदवार पाहायला मिळतात. याचं कारण असं की या तिन्ही उमेदवारांचं त्यांच्या त्यांच्या भागामध्ये असणारं जे काही बलाबल आहे हे प्रचंड पाहायला मिळतं. आणि हे उमेदवार जे आहेत हे आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसकडनं तिकीट मागत होते, कारण अनेक कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते राष्ट्रवादीचे माजी आमदार अतुल बेनके यांच्यापर्यंत पोहोचून तिकीट मिळावं यासाठी मागणी करत होते, परंतु आजपर्यंत मात्र ही बाब मिळाली नाही. आणि नुकतीच या ठिकाणी एक बातमी अशी मिळते की या बातमीमध्ये तालुक्याचे विद्यमान आमदार शरद सोनवणे यांच्याकडे मात्र या पक्षाचे जे काही यांपेक्षा या उमेदवारांचे जे काही कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते जाऊन भेटलेले आहेत आणि याच्यामध्ये जवळपास 150-175 कार्यकर्त्यांची मिटिंग झाली आहे. मी कार्यकर्ते म्हणतो, या कार्यकर्त्यांची मिटिंग झाली आहे. त्यामध्ये त्यांनी एक कमिटी स्थापन केली आणि कमिटी स्थापन करून आपण आता सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र यायचं आणि या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं. याचं कारण असं आहे, माजी जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे हे अनेक दिवस अनेक वर्ष या भागामध्ये प्रतिनिधित्व करतायत आणि प्रतिनिधित्व करत असताना मात्र भागाचा जो विकास व्हायला हवा तो विकास झाला नाही असा आरोप मात्र त्यांच्या विरोधात असणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून सर्वपक्षीय कार्यकर्ते एकत्र येतात आणि एकत्र येऊन त्यांच्या विरोधात आता मात्र उमेदवारी देण्याचं काम चाललं आहे. आता हे सगळं होत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचं या भागामध्ये थोडंसं वलय असल्यामुळे त्या पक्षाकडून उमेदवारी मिळावी याची मागणी मात्र त्यांच्याकडून वारंवार होत असताना देखील आजपर्यंत ही बाब मात्र काही झालेली नाही आहे. एकंदरीतच आता मात्र त्यांनी पुढचं पाऊल टाकले आणि ते पाऊल टाकत असताना माहिती अशी मिळते आणि विश्वसनीय सूत्रांकडून अशी माहिती मिळते की तालुक्याचे विद्यमान आमदार शरद सोनवणे यांच्याकडे त्यांनी तिकीट मागितलं दिसते आणि या तिन्ही उमेदवारांना म्हणजे सुनीता बोराडे जिल्हा परिषदेसाठी असतील, कमल शेळकंदे आणि नीलम घोलप हे पंचायत समितीसाठी असतील, यांना उमेदवारी दिली जाणार आहे अशा प्रकारची बाब पाहायला मिळते. परंतु एकंदर जर पाहिलं तर या ठिकाणी कारभळ म्हणून ज्या पंचायत समितीच्या सदस्य ज्यांनी प्रचाराला प्रचंड सुरुवात केली होती हे मात्र त्या ठिकाणी आघाडीवरती होते. त्यांचे पती राजू कारभळ हे पाडळी बारो ग्रामपंचायतीमध्ये एक अत्यंत उत्कृष्ट काम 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 करणारे सदस्य म्हणून त्या ठिकाणी राहिले आहेत आणि त्यांचं काम अत्यंत सुंदररित्या राहिले आहे. त्यांचं या भागामध्ये वलय अत्यंत चांगलं आहे, पण त्यांच्या सुविद्य पत्नी या निवडणुकीमध्ये पुढे आल्या होत्या, परंतु हे सगळे एकत्र आल्यामुळे त्याही थोडंसं मागं थांबत आहेत अशा प्रकारची माहिती या ठिकाणी येते. आणि तिथे जर पाहिलं तर जिल्हा परिषदेसाठी त्यांच्याकडनं असणारे जे उमेदवार होते हे मात्र थोडेसे डळमळीत ते माघार घेत आहेत. हे सांगण्याची बाब एकच आहे की पाडळी आणि तांबे पाडळी बारो या गटामध्ये मात्र परिस्थिती अशी दिसते की एकीकडे माई लांडे ज्या जिल्हा परिषदेसाठी, पण त्यांच्या खाली असणारे जे उमेदवार आहेत हे मात्र तेवढ्या ताकदीचे आहेत का नाही हा एक मोठा शंकेचा उभा राहतोय. हे आम्ही म्हणत नाही आहे, आम्ही ज्यावेळेस कार्यकर्त्यांशी बोलतोय त्यावेळेस ती एक बाब दिसते. आणि इकडे जर पाहिलं तर सुनीता बोराडे असतील, कमल शेळकंदे असतील आणि नीलम घोलप असतील हे मात्र अत्यंत ताकदीचे उमेदवार ही पाहायला मिळते. एकंदर ही सगळी रस्सीखेच होत असताना पुढच्या 2 दिवसामध्ये मात्र हे सगळं पाहायला मिळणार आहे. कारण प्रत्येक वेळेस जर आपण पाहिलं तर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण पाहिलं तर शेवटच्या दिवसापर्यंत तिकीट दिलं जात नाही आहे, म्हणजेच AB form दिला जात नाही आहे. तसंच इथे होणार आहे की 21 तारीख ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, म्हणजेच 21 तारखेलाच या ठिकाणी AB form दिले जातील आणि मग उमेदवार जाहीर होतील अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळेल. वेळ मात्र फार कमी मिळणार आहे. पुढचा 21 तारखेनंतर 5 तारखेला मतदान म्हटलं तर 3 तारखेपर्यंतच प्रचार चालणार आहे, म्हणजे 21 तारखेपासून 3 तारखेपर्यंत हा प्रचार सगळा होणार आहे. प्रत्येक घरापर्यंत उमेदवाराला पोहोचायचं आहे, प्रचार करायचा आहे. एकंदर ही सगळी बाब पाहता जुन्नर तालुक्याच्या या पाडळी बारो ग्रामपंचायत पाडळी बारो जिल्हा परिषद गटामध्ये मात्र बरीच अफरातफर होताना दिसत आहे. इथे अनुभवाचा भाग जर पाहिलं तर देवराम लांडे हे माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, अनेक वेळा त्यांनी त्या ठिकाणचं नेतृत्व केलं आहे, त्यामुळे घराघरामध्ये त्यांचा संपर्क. आणि आता मात्र जे नव्याने उमेदवार येत आहेत त्यांच्यापुढे मात्र आता मोठं आव्हान असणार आहे की प्रत्येक घरापर्यंत पोहोचायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला निवडून यायचं आहे. ही बलाबलीची बाब पाहत असताना मग जर एकंदर विचार जर केला तर कार्यकर्त्यांची फळी मात्र जर पाहिली तर सुनीता बोराडे, कमल शेळकंदे आणि नीलम घोलप यांच्या माध्यमातून मात्र कार्यकर्त्यांची फळी ही मोठी पाहायला मिळते आणि इकडे मात्र सर्वसामान्य नागरिकांचा जो ओढा आहे तो ओढा मोठ्यावर पाहायला मिळतोय. येणाऱ्या काळात काय घडणार हे आपल्याला पाहायला मिळेल. फक्त एकच महत्त्वाची बाब आहे, जर आपण शिवसेनेचा विचार जर केला तर चाकण असेल, राजगुरुनगर असेल, आंबेगाव असेल आणि जुन्नर असेल या ठिकाणी नगराध्यक्षपदावरती मात्र शिवसेनेचे उमेदवार आहेत. आणि जिल्हा परिषदेमध्ये मात्र पाहिलं तर आत्ताची ही जी बाब आहे या बाबीमध्ये एकंदरीत शिवसेना हा ताकदीनं वाढत चाललेला पक्ष दिसतो काय अशा प्रकारची बाब दिसते. हे सांगण्याचं कारण असं की एकंदरीत ज्यावेळेस शिवसेनेचे आमदार या ठिकाणी येत आहेत, शिवसेनेचा नगराध्यक्ष ज्यावेळेस येतो आणि जिल्हा परिषद चालली तर कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन उत्साह पाहायला मिळतो आणि या उत्साहाच्या बळावरतीच कार्यकर्ते अत्यंत जोमानं काम करतायत आणि आपला असणारा जो कोणी उमेदवार असेल हा निवडून आणण्यासाठी त्यांच्याकडनं मात्र मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केले जातात. एकंदर राजकीय धुळफेक ही तर होणारच आहे. ही सगळी बाब होत असताना मात्र दुसरी एक महत्त्वाची बाब अशी पाहायला मिळते की शिवसेना या ठिकाणी तांबे बारो पाडळी गटामध्ये आपला उमेदवार असताना तालुक्याचा जर विचार केला तर 8 जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत आणि 8 जिल्हा परिषद सदस्यामध्ये शिवसेना आणि उबाठा हे एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा प्रकारची हालचाल एकंदर चालू आहे. हा भाग एक भाग. आणि दुसरीकडे जर आपण बाब पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोघांची मात्र युती झाली आहे आणि यामध्ये कोणता गट जो आहे तो कोणाला द्यायचा अशा प्रकारची बाब देखील या ठिकाणी अंतिम झाली आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये ही सगळी बाब पाहायला मिळेल आणि ही राजकीय धुळफेक जी आहे ती राजकीय धुळफेक एकमेकांवर करत असताना आपल्या भागाचं नेतृत्व करून आपल्या भागाचा विकास करण्यासाठी मात्र आता हे उमेदवार पुढे येणार आहेत. येणाऱ्या कालखंडामध्ये ही सगळी बाब कळेलच काय घडतंय ते, परंतु या सगळ्या बाबीतनं एकच बाब आहे की जुन्नरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये असणारा तांबे पाडळी बारो हा जो भाग आहे या भागातील राजकारण मात्र प्रचंड तापलेलं आहे आणि अनेक कार्यकर्ते हे एका माजी जिल्हा परिषद सदस्याच्या विरुद्ध एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन ही मात्र आता लढाई फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये कोण ताकदवर लोकांच्या नजरेत होणार हे पाहायला मिळेल. तांबे बारो हा जिल्हा परिषद गट आपण पाहत असताना मात्र एक आवर्जून बाब सांगावीशी वाटते की त्याच्या लागूनच असणारा जुन्नर नगरपालिका, या जुन्नर नगरपालिकेमध्ये काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप या सगळ्यांनी आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिले होते, तर काही ठिकाणी त्यांनी आपले नगरसेवक पदाचे उमेदवार देखील दिले होते आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळा लढलेला होता. आता मात्र जिल्हा परिषदेत मगाशी मी जसं सांगितलं अशा पद्धतीनं उबाठा आणि शिवसेना यांची युती होणार अशा प्रकारच्या चर्चा मोठ्या प्रमाणावर रंगत आहेत. राजकीय गणित, राजकीय डावपेच तसे टाकले जात आहेत. तर काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा जुन्नर तालुक्यामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस ही एकत्र आली आहे आणि एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे की जे जुन्नर नगर परिषदेमध्ये एकमेकांच्या विरोधात ठाकलेत ते आता मात्र एकत्र येऊन या ठिकाणी लढले जात आहेत. एकंदर सर्वसामान्य नागरिकांचा विचार करत असताना ही मात्र भ्रमण अवस्था सगळ्या नागरिकांमध्ये दिसते की एकंदरीत नक्की आपण कोणाच्या बरोबर जायचं हा मोठा प्रश्न पडतो. याच भागाचा विचार करत असताना स्थानिक शासन संस्थांच्या निवडणुका म्हटल्या तर एक बाब पाहायला मिळते की उमेदवार कोण आहे, उमेदवाराशी आपले संबंध काय आहेत, तो उमेदवार किती लोकांबरोबर समोर येतो, त्यांच्याशी बोलतो आणि या सगळ्या बाबीवरती मात्र ह्या सगळ्या प्रक्रिया ठरत असतात. पाहूयात एकंदर हे सगळं तर चालूच असणार आहे, परंतु पक्षीय बलाबल पाहत असताना प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि ही प्रयत्न करत असताना ही जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची निवडणूक जुन्नर तालुक्यामध्ये कोण पुढे जातं हे फार महत्त्वाचं आहे. एकंदर मगाशी सांगितल्यानुसार चाकणपासून जर आपण विचार केला जुन्नरपर्यंत तर शिवसेनेचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी झाले आहेत.
खाली जर पाहिलं नगरसेवक तर राष्ट्रवादीचे नगरसेवक बऱ्यापैकी संख्या या ठिकाणी आहेत. नुकताच महानगरपालिकेचा निकाल लागलेला आहे. बऱ्याच ठिकाणी भाजपा पुढे गेलेला आहे, काही ठिकाणी एकनाथ शिंदे गट पुढे आहे, तर काही उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांची मनसे झाली होती ते पुढे आहेत. एकंदर जुन्नर तालुक्यामध्ये येणारी परिस्थिती काय असेल ही पाहायला मिळेल. कारण जुन्नर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर विद्यमान आमदार हे शरददादा सोनवणे यांनी आपली ताकद मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. तर अत्यंत अभ्यासू असणारे अतुल बेनके हे माजी आमदार असले तरी पण त्यांची व्यूहरचना या ठिकाणी आहे. आणि नुकताच जुन्नर नगर परिषदेमध्ये झालेली जी काही गदारोळ आहे, हा गदारोळ अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला आहे आणि त्यामध्ये कशा कशा पद्धतीने राजकीय डावपेच टाकले गेले हे सर्वांना माहिती आहे. त्याचा उहापोह आम्ही इथे करणार नाही आहे, कारण येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये याची काय परिणाम भोगावे लागतील हे या पक्षांना कळेल असं एकंदरीत वाटतं आहे, असं एकंदरीत वातावरण आहे. आणि या सगळ्या बाबी पाहत असताना येणाऱ्या कालखंडामध्ये जिल्हा परिषद निकाल काय येतील हे आम्ही तुम्हाला आमच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आपण भेटूयात पुन्हा एकदा, पुन्हा याच्यावरती चर्चा करूयात, अनेक उमेदवारांना आपण भेटणार आहोत आणि बाब काय घडते ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. Bureau report, Vaarta Vishva.